नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे ललिता पंचमी, navratriचा पाचवा दिवस. या दिवशी हा दिवस म्हणजे navratriचा खूप पाचवा दिवस म्हणजे ललिता पंचमीचा खूप खास आणि महत्त्वाचा दिवस असतो. तर या व्हिडिओमध्ये आज आपण कोणत्या सेवा कराव्यात हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आजचे जे उपाय आहेत ते खूप काही खास आहेत. हे उपाय मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवसापेक्षा आपल्या मुलांना काहीतरी करण्यासाठी महत्त्वाचा दिवस अजिबात नाही आहे. बघा, मुलं अगदी लहान असू द्या किंवा मोठे असेल, कॉलेजला जाण्यासारखे असेल तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण बघा, प्रत्येक आई वडिलांना असंच वाटतं की आपल्या मुलांचं भवितव्य हे खूप चांगलं असावं, त्यांनी अतिशय बुद्धिशाली असावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती झाली पाहिजे, सगळ्याच क्षेत्रामध्ये ते पुढं गेलं पाहिजे, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. मग त्यासाठी ललिता पंचमीचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की ललिता पंचमी जी आहे म्हणजे पाचवी माळ जी आहे तर ती 27 सप्टेंबरला शनिवारी आहे. पण ललिता पंचमीचा हा जो उपाय आहे हा तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरात करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा, असं काही नाही. पण तुम्ही शनिवारी पण दिवसभरामध्ये करू शकता. ललिता पंचमीला आपण जे सरस्वती पूजन वगैरे म्हणतो, सरस्वती पूजनाचा संचसुद्धा घेतला जातो. आता बघा, उद्या आहे, काल झाली 25 तारीख, उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी आहे ते तुम्हाला सांगते. आज सकाळी 9 वाजता पंचमी तिथी सुरू होते आणि 26 तारखेला दुपारी 12 वाजता पंचमी तिथी संपते. त्यानुसार आपल्या हिंदू धर्मानुसार उदय तिथी मानली जाते. मग जो काही पंचमीचा कार्यक्रम आहे, ज्या काही सेवा आहे तर त्या आपल्याला 25ला पण करू शकता, 26ला पण करू शकता. बघा, ललिता देवी ही हृदयाची देवता मानली गेलेली आहे. navratriच्या कालावधी सगळ्यात पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी प्रचंड महत्त्वाची आहे. परत एकदा सांगते की ज्यांना उद्या करणं शक्य होत नाही त्यांनी 9 नंतर ही पंचमी तिथी लागणार आहे, तर दिवसभरामध्ये असणार आहे आणि 12ला संपणार आहे. मग ती उदय तिथीसुद्धा धरली जाते आणि आपल्याकडे उदय तिथीलाच आपण सगळे सणवार करत असतो किंवा काही आपण तिथी पाळत असतो तर उदय तिथीलाच आपण करावं. आजकाल म्हणजे बघा, 10पैकी 9 मुलं चंचलच असतात. आपल्या वेळेचा जमाना गेला, आता वेगळा होता, पण आता आपण शांत होतो. आपल्याला आईवडिलांचा धाक होता, शिक्षकांचा धाक होता, पण आजकाल तसं राहिलेलं नाही. तर त्यामुळे <coughs> चंचल मुलांसाठी त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती करावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं जावं, तल्लख बुद्धीसाठी त्यांची स्मरणशक्ती वाढवावी. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजकाल बघा, कॉम्पिटिव्ह एक्झाम इतकं कॉम्प्युटर एक्झाम एवढं वाढलं आहे ना की त्यासाठी मुलांनी पण तेवढं ॲक्टिवेट राहणं गरजेचं आहे. त्यासाठी अभ्यास तर करावाच लागेल. फक्त हे करून बघा, मुलं एवढे पुढे जातील असं नाही, त्यांना अभ्यास करायचा आहे, पण त्यांच्या कष्टासोबत त्यांच्या नशिबाची साथ मिळवण्यासाठी हा उपाय तुम्हाला आज ललिता पंचमीच्या दिवशी करायचा आहे. आता उपाय कधी करायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते. दुसरं म्हणजे काय की हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा करा. बघा, ललिता पंचमी व्रत सुद्धा केलं जातं. धनप्राप्ती आणि विद्याप्राप्तीसाठी किंवा महिलांना मासे सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. समजा महिलांना मासिक धर्म आला असेल तर कोणत्या दुसऱ्याकडून हे व्रत केलं जातं. घरातल्या वडिलांनी पण केलं तरी चालेल. स्त्री पुरुष कोणीही आपल्या मुलांसाठी हे व्रत करू शकतात. तर माझा भाचा आहे, माझा पुतणा आहे, त्याच्यासाठी केलं तर चालेल का? तसं काही नाही, तुम्ही करू शकता. जमल्यास आईने करावं, नाहीतर आजीने, मावशीने, काकूने कोणी केलं तरी चालेल. पण आपल्याला माहिती असलेले सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि नवरात्रीमधील ललिता पंचमीचा जो दिवस आहे तो सरस्वती मातेला समर्पित केलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी सरस्वती मातेची पूजा करायची. तर सगळ्यात आधी तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असला पाहिजे. फोटो ठेवा. सरस्वती मातेची बघा रांगोळी पण असेल, मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. त्याला सरस्वती मातेची रांगोळी म्हणण्याचं सरस्वती मातेचा तो मंत्र किंवा श्रीयंत्र तर म्हणतात. आणि आपल्याला पूजा करायची आहे तर ती रांगोळी तुम्ही एखाद्या कागदावर पेनने काढू कागदावर पाटर काढू शकता किंवा पाटावर रांगोळी काढू शकता. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा आणि फुलं अर्पण करायची आणि मोरपीस घरामध्ये आणून मुलं जिथे अभ्यास करतात ना तिथे त्या मोरपीस तिथे ठेवायचं आणि मोरपीस आणायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि मुलांच्या अभ्यासासाठी त्या ठिकाणी तो तुम्हाला लावायचा आहे. आता बघू हा उपाय जो आहे तो महिन्याच्या तुम्ही पंचमी तिथीला करू शकता. जी मुलं लहान असतील म्हणजेच बघा 1 2 3 महिन्यापासून जे मुलं असेल तर त्यांच्यासाठी पण हा उपाय करू शकता, असं काही नाही. तर बघा अगदी मुलं लहान असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही करा, तर त्यांना तुम्ही स्वतः स्वतः करून द्या. आता हा उपाय बघा काय करायचं आहे. तुम्हाला दर्भाची काडी घ्यायची आहे. जिथे देवाचं सामान मिळते ना तिथे मिळेल, देवीचं सामान मिळते तिथे मिळेल. दर्भाची काडी नाहीच मिळाली तरी तुळशीची काडी घ्या. बघा तुळशीची काडी, तुळशीचं रोप जे असतं त्याची छोटीशी काडी घ्या की त्याहून अधिक चांगलं सोनं म्हणजे अधिक चांगलं सोनं म्हणजे बघा आता समजा तुमच्याकडे सोन्याची अंगठी असेल तर दांडा जो आहे तर तो वापरू शकता किंवा चांदीची अंगठी असेल तरी तोही सुद्धा वापरू शकता. ते काहीच नसेल तर बोटाने बोट स्वच्छ धुवून घ्यायचे. काय करायचं, मुलांच्या जिभेवर तुम्हाला मधामध्ये दर्भाची काडी किंवा तुळशीची काडी किंवा सोनं बुडवून मुलांच्या जिभेवरती तुम्हाला काढायचं आहे. हा सरस्वती मातेचा मंत्र ओम एम रीम, हे ओम एम मी मंत्र म्हणायचं. सरस्वती मातेचा मंत्र काय आहे? ओम एम रीम क्ली सरस्वती बुध स्वाहा. हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आणि मुलांकडूनही म्हणून घ्यायचा की म्हणून घ्यायचा आणि जिभेवर तुम्हाला मधाने काढायचं आहे. अगदी म्हणजे स्पष्ट म्हणजे काय स्पष्ट पाहिलं असं नाही आहे. लहान मुलं त्यांना काहीतरी ओठाला जरी हात लावला तरी लगेच ते जीभ बाहेर काढतात, पटकन असं येईल असं नाही. एम काढायचा. जर मुलं मोठी असतील तर ते स्वतः केलं तरी चालेल. बघा अगदी किंचितच किंचितच मधात बुडवायचं आहे आणि मग करायचं आहे. आणि मधाने त्रास वगैरे काहीच होत नाही. दिवसभरामध्ये मी तुम्हाला सांगितलं तर उद्या शुक्रवारी करा आणि सरस्वती मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या मुलांनी सरसद्बुद्धी दे, प्रगती होऊ दे आणि त्यांना खूप मोठं कर आणि त्यांना काय कधी पण वाईट वळणावर जाऊ देऊ नको. माझ्या मुलांना सदैव साथ दे, माझ्या लेकरांवर सदैव तुझा आशीर्वाद राहू दे. मनापासून प्रार्थना करायची आहे. अगदी हा उपाय साधा सोपा आहे. मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्ही मोरपीस लावायचा आहे. सरस्वती मातेचा जो यंत्र आहे तो लावायचा आहे. या सेवेमुळे काय होतं, मुलं हुशार बनतात. एक पाठी आणा आणि अभ्यास केला की मुलं बघा अगदी 5 ते 10 मिनिटात अभ्यास करतात, पण ते व्यक्ती त्या व्यवस्थित करतात. मग काही मुलं अगदी 2 ते 3 तास अभ्यास करतात, पण मग वेळेवर गोंधळून जातात. तर तुम्हाला असं व्हायला नको, तर त्यासाठी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आणि बघा बाकीची मुलं कशी गोष्टीमध्ये मुलं हुशार असतात, कारण सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती राहतो. सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद राहिला ना मग माता लक्ष्मी आपोआपच तुमच्याकडे येते. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय, छोटासा उपाय आहे. सगळ्यांनी स्त्रियांनी पुरुषांनी जमेल त्याने श्रीयंत्रावर श्रीयंत्रावर देवीचे फोटो वगैरे असेल, घटी तुमचे बसवले असेल, त्या टाकावर 48 दुर्वांची जोडी तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी व्हायची आहे. आणि ललिता सहस्रनाम पंचम स्तोत्र पंचम करायचं आहे, ललिता सहस्रनाम करायचं आहे. आणि ललिता सहस्रनाम पंचम स्तोत्र हे तुम्हाला गुगलवर यूट्यूबवर मिळून जाईल, तुम्हाला संस्कृतमध्ये मिळून जाईल आणि त्याचा मराठीमध्ये व्हिडिओ देणार आहे, त्याचा व्हिडिओ नंतर अपलोड होईल. तर ही सेवा तुम्हाला मराठीमध्ये बोलून ही सेवा करायची आहे. तसंच श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करून सुद्धा ललिता सहस्रनाम स्तोत्राचे पठण करू शकता. ललिता सहस्रनामाचे पठण करावं आणि प्रत्येक कडव्यानंतर नमो नमः म्हणायचं, अर्चन करायचं आणि ही खूप अतिशय प्रभावशाली सेवा आहे. हे जे जे दिवस आहेत ते उच्च कोटीचे दिवस आहेत. नवरात्राचे दिवस उच्च कोटीचे आहेत, कारण हा दिवस माता लक्ष्मीला, माता सरस्वतीला अर्पित आहे. म्हणून विद्यार्थ्यांकडून तुम्हाला सरस्वतीची पूजा नक्की जसं जमेल तसं केली पाहिजे. लहान मुलं असतील तर त्यांच्यातील जमणार नाही, त्यावेळेस त्यांना आपल्या मांडीवर घेऊन केलं तरी चालेल. मुलं मांडीवर बसत नसेल पण आपण आपलं करू शकतो, म्हणजेच आपण त्या मुलांसाठी करू शकतो. तर बघा, सगळ्याचा बीज मंत्र आहे ओम एम ए. सगळ्यात मुलांचं ए म्हणून लिहायचं. मुलाच्या जिभेवर दर्भाच्या काळीने ए लिहायचा. हा उपाय अगदी साधा सोपा आहे, फार काही नाही आहे, पण हा उपाय नक्की न विसरता करा. बघा, ललिता पंचमीच्या दिवशी हे उपाय तुम्ही अतिशय शक्य होईल तेवढे नक्की करा. जीवनातील सर्व दुःख शांतीसाठी ललिता सहस्त्रनाम देवीला पीठ अर्पण करून ते अर्पण केलेले पीठ ब्राह्मणाला भेट द्यावे. शाश्वत समृद्धीसाठी तुम्ही ललिता सहस्त्रनाम तुपाचा सहामुखी दिवा लावावा. शुभ का लाभांसाठी या मंत्राचा जप करा. ओम शिवप्रियाय नमः. जीवनात यश प्रेम मिळवण्यासाठी देवी ललिता ही दही मिळवणं आणि मध अर्पण करा आणि पांढऱ्या गाईला खाऊ घाला. थोड्या दिवसातच तुम्हाला यश अनुभव नक्की येईल. तर मग बघा, काय करायचं? या उपायाची अत्यंत महत्त्वाची माहिती असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय रामकृष्ण हरी.